माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार आहे. ऋषी मुनी जपी तपी वैराग्य संन्यासांचा आदेश. जगाच्या पाठीवर एकमेव असा देश आहे की त्याला माता म्हणतात, भारत माता. जगामध्ये तुम्हाला कुठल्याही देश समोर माता हा शब्द दिसणार नाही. अमेरिकेसमोर तुम्हाला माता शब्द दिसणार नाही, फ्रान्स समोर तुम्हाला माता शब्द दिसणार नाही, इराण इराक समोर तुम्हाला माता शब्द दिसणार नाही, जर्मनी जपान इटली पाकिस्तान समोर तुम्हाला माता शब्द दिसणार नाही. माता शब्द फक्त आणि फक्त भारत देशासमोर दिसेल, भारत माता. भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपुरासारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखं दैवत नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, रामकृष्ण हरीसारखा मंत्र नाही, रामायणासारखी आचारसंहिता नाही, दशरथासारखा बाप नाही, कौशल्यासारखी माय नाही, रामासारखा मुलगा नाही, सीतेसारखी सून नाही, उर्मिलीसारखी जाव नाही, सुतकृती मांडवीसारखी जेठानी नाही, भरतासारखा भाऊ नाही, लक्ष्मणासारखा बंधू नाही, हनुमंतासारखा सेवक नाही, बिभीषणासारखा मित्र नाही, रावणासारखा शत्रू नाही, कोल्हे इतका लबाड नाही, कावळे इतका धर्म नाही, काजळा इतका काळा नाही, लोणी इतकं मऊ नाही, आणि माणसाच्या देहासारखा दुसरा कोणताच देह नाही. माणसाची गर्दी एवढी वाढली की माणसाच्या गर्दीतला माणूस शोधावा लागतोय. आज मंदिर वाढली, मंदिरात जाणारे वाढले, कीर्तनकार वाढले, कीर्तन ऐकणारे वाढले, कथा वाढल्या, कथा ऐकणारे वाढले. 5 रुपयाचं नारळ 20 रुपयाचं झालं. एकीकडे लोक परमार्थ करताना दिसताय, भक्ती करताना दिसताय, देवदेव करताना दिसताय, आणि एकीकडं वाईटपणा तितक्याच झपाट्यानं वाढताना दिसतोय. याच्या मागचं कारण काय? मी एक वाक्य वाचलं होतं, पत्थर एक बार मंदिर में जाता है तो भगवान बन जाता है, लेकिन इंसान हर रोज मंदिर में जाता है लेकिन वो पत्थर का पत्थर ही रहता है. दगड एक पाषाण एकदा देवळाला जातं तर ते देव बनून जातं, आणि माणूस सकाळ संध्याकाळ दररोज देवळाला जातो पण तो दगडाचा दगडच राहतो. महाराज म्हणतात देवांना कळाला पण मिळाला नाही, पशुपक्ष्यांना अनर्थ कळालाही नाही, मिळालाही नाही. पशु काय जाणती पाप पुण्य, उत्तम मध्यम भोग भोगती. पशुपक्ष्यांना अनर्थ कळालाही नाही, मिळालाही नाही. आज तुम्हाला आम्हाला अनर्थ मिळाला पण कळाला अजिबात नाही. सगळ्यांनाच माणसं शरीर भेटलाय पण सगळीच माणसं असतील त्याची गॅरंटी देता येत नाही. जन लोकांनी लोकांकरता लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. जसं माणसाने माणसांक कसं वागावं त्याचं नाव माणुसकी, आणि ती माणुसकी फक्त कीर्तनातच शिकवली. ज्यांना डॉक्टर व्हायचं असेल त्यांच्याकरता मेडिकल कॉलेज आहे, ज्यांना वकील व्हायचं असेल त्यांच्याकरता लॉ कॉलेज आहे, ज्यांना शिक्षक व्हायचं असेल त्यांच्याकरता D.Ed B.Ed college आहे, ज्यांना इंजिनियर व्हायचं असेल त्यांच्याकरता इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आणि ज्यांना माणूस घडायचं असेल त्यांच्याकरता कीर्तन हा कारखाना आहे. कीर्तनातून माणसं घडवली जातात. आज माणसं बसवलेली आहे महाराज.
आज माणसं भासवलेली आहे महाराज, हायपर टेन्शन मध्ये जीवन जगताय. तुमच्या घरात तुमचं सगळं सेट आहे, टीव्ही सेट आहे, सोफा सेट आहे, डायमंड सेट आहे, सगळे सेट आहे, फक्त माइंड अपसेट आहे. सुंदर असा नरदेह भगवंताने तुमच्या आमच्या ताब्यात दिला. ब्रह्मदेवाला पाठीच्या साखर झोपेमध्ये सुंदर असं स्वप्न पडलं. त्या स्वप्नाचं नाव माणूस. जो माणूस म्हणून जन्माला आला. 9 महिने 9 दिवस आईच्या उदरात असताना रौरव दुर्गंधी बंगळतीची बाधा. त्यावेळी त्याने भगवंत मला दुरून बागली. एक वेळ करिया दुःखा वेगळा, दुरितांचे जाळे उगविना, आठविना माय पाय माझा नवस, रात्र ही दिवस पांडुरंग. भगवंताने सांगितलं मी तुला बाहेर काढेन, पण तुम्हाला वचन दे, बाहेर गेल्यानंतर तुला आळंदी पंढरपूरच्या वाऱ्या करावं लागतील, ज्ञानोबा तुकारामांचं चिंतन करावं लागेल, गळ्यामध्ये तुळशीची माळ घालावं लागेल, समाजाकरता काहीतरी करावं लागेल. हा म्हणाला, देवा तुझी शपथ घेऊन सांगतो, मी हे सगळं करायला तयार आहे, फक्त मला बाहेर काढ. 9 महिने 9 दिवसावर सावली पडली गर्भावर. ओ हे सोम करी उच्चार, यातून देवा काढी बाहेर. तो प्राणी ढकलून दिला गेला. बाहेर आल्यानंतर मायाचा वारा लागला, सोम शब्द तो भुलून गेला. कधी कधी तो रडू लागला. जन्माला आले आले देव म्हणाल, का रे तो आईच्या उदरात असताना तुम्हाला वचन दिलं होतं आणि बाहेर आला बेमान झाला. त्याच्याकरता शास्त्रकारांनी 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत. 1 निरोगी काया, 2 पतिव्रता जाया, 3 सुपुत्र मुलगा, 4 दैवी संपत्ती आणि 5 ईश्वर प्राप्ती. जीवनातलं पहिलं सुख आहे निरोगी काया. शरीर निरोगी पाहिजे. शरीर निरोगी असलं तर परमार्थ होतो. मग शरीर निरोगी ठेवण्याकरता सदाचार धर्म सांगितला. तुमच्याकडे खडकार गो पेरतात का? खरकाट्या बांध्यात डोक टाकतात का? आणि टाकलं तर ते नाचते का? तसं हे भांडं आईच्या पोटातून पाठवताना स्वच्छ घासून पाठवलं होतं. तुम्ही त्याच्यात काय काय शिजवलं ते घरी जाऊन तपासा. निरोगी काया. तुमच्या माझ्यासह सगळ्यांना कोणता रोग झाला सांगू का? कमी कष्टात जास्त पैसे आणि रात्रीतून सुख. कमी कष्टात जास्त पैसे, रुपयाला 80 रुपये, एवढे झाले लोक. कमी कष्टात जास्त पैसे आणि रात्रीतून सुख. तुम्हाला जर कोणी म्हणलं ना कथा ऐकू नका, कीर्तन ऐकू नका, अन्नदान करू नका, दान दक्षिणा देऊ नका, फक्त आमच्याकडे या, आमचेच फोटो लावा, आमच्याच फोटोंना हार घाला, आमचंच चिंतन करा, पोरग नोकरी लागेल, पोरीचं लग्न होईल, एवढं ऐकलं की लोक सुटले तिकडं. तुमचं कोणीच भलं करू शकत नाही. जीवनातलं पहिलं सुख आहे निरोगी काया. जीवनातलं दुसरं सुख आहे पतिव्रता जाया. जाया म्हणजे पत्नी. पत्नी पतिव्रता असली पाहिजे, पतिवासना नको. स्त्रियांचे 4 प्रकार असतात. एक निरोगी काया, एक काजक, दुसरी साध्वी, तिसरी सती आणि चौथी पतिव्रता. काजक म्हणजे जी पतीवर जाऊन जाते, तो प्रकार इथं नाही.
दुसरी साध्वी. साध्वी म्हणजे ती देवाला आणि पतीला जी समांतर मानते तिला साध्वी म्हणतात. सती. सती म्हणजे जी पती गेल्यानंतर जी सहगमन करते तिला सती म्हणतात. पतीच्या मता अनुसले पतिव्रता यन्य धन्य पतिव्रता. शास्त्रात गीता, ममतेत माता आणि पतिव्रतेत सीता. यांना आजपर्यंत चॅलेंजेस नाही. शास्त्र म्हटलं की गीता, ममत्व म्हटलं की माता आणि पतिव्रता म्हटलं की सीता. मायबाप कोण होती सीता? विदेशी जनकाची मुलगी, चकोर राजा दशरथाची सून, अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याची धर्मपत्नी. जनकाची मुलगी, दशरथाची सून, भगवान परमात्म्याची धर्मपत्नी. एवढे अधिकार असताना सुद्धा जेव्हा प्रभूच्या जीवनामध्ये वनवास आला ना, तेव्हा सीता माता प्रभूच्या पावलावर पाऊल ठेवून गेली. मला सांगा, सीता जेव्हा त्रास झाला त्याच्यात 1% तरी त्रास झाला का तुम्हाला? तरी नवरीने एखादी झापड मारली तर 498 लादांनी देतात. नोकराची परीक्षा कामावर असल्यावर आणि बायकोची परीक्षा गरिबी असतानाच होत असते. श्रीमंतामध्ये कोणी गावरान तुपात शिरा करून घाली, त्यात काय नवल नाही. निरोगी काया पतिव्रता जाया. जीवनातलं तिसरं सुख आहे सुपुत्र मुलगा. घरामध्येच मुलगा सुपुत्र असावा, कुपुत्र नसावा. धनवान मुलगा जन्माला घातला नाही तरी चालेल, पण भाग्यवान मुलगा जन्माला घाला. लोक घरी येऊन बसतात, झालंच नाही माणूस 2-3 वर्ष रडतो. काय करावं महाराज, दवाखाने, वैद्य, म्हसोबा, मावल्या सगळं करून बसलो, पोरगच व्हायना. पोरग झालंच नाही माणूस 2-3 वर्ष रडतो. पोरग झालं मेलं माणूस 4-5 वर्ष रडतो. पुन्हा ऐका, पोरग झालंच नाही माणूस 2-3 वर्ष रडतो. पोरग झालं मेलं माणूस 4-5 वर्ष रडतो. पण पोरग झालं नालायक निघालं माणूस मरेपर्यंत रडत बसतो. त्याच्यापेक्षा न झालं काय वाईट आहे का? जास्त नसतील तरी चालतील. गांधारी किती पोरं असतील? कौरव किती? गांधारीच्या पोटी शतमूर्ख. तुम्ही असं ऐकलं का? ह्या या गावामध्ये सालाबादप्रमाणे कौरवांच्या पुण्यतिथी निमित्ताने सप्ताह आयोजित केलेला आहे. अजिबात नाही, 100 होते पण नालायक होते. अंजनी किती होते हो? पण कसं होता? काढ बोलताल रावण तुम बाहेर, काढा मारतील रावण तुम बाहेर, रावण काहीच नाही. काढा महाभारतातून कृष्ण बाहेर, महाभारत काहीच नाही. काढा भारतातून शूरवीरांना बाहेर, भारत काहीच नाही. काढा आपल्या जीवनातून मायबाप वेगळे, आपल्या जीवनाची काडीचीही किंमत नाही. मी तर असं म्हणेल, 100 पोरांचा बाप होण्यापेक्षा एका सात्विक पोराचा बाप होणं कधीही चांगलं आहे. मुलगा एकच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, एकाच धर्मवीर शंभू राजांसारखा, एकाच तानाजी मालुसरेंसारखा, एकाच मुरार राजांसारखा, प्रतापराव गुजर हंबीरराव मोहिते यांच्यासारखा. जास्त नसतील तरी चालतील. वाघिणीला किती पोरं असतात? एक किंवा दोन, ते पण 12 वर्षातून एकदा, दर साल दर शेकडा नाही.
वाघिणीला एक जरी असलं तरी वाघीण बिनघोर झोपते. तिला माहिती आपला पोरगा वाघ आहे. आमच्या शेजारचा वाघ 31 डिसेंबरला पडून आला. दरवाजावर थापा मारतोय, उठ उघड दरवाजा, तुला घरातच ठेवत नाही, फारकतच देऊन टाकतो, उठ. 1.5 तास बडबडत राहिला. 1.5 तास नंतर त्याच्या लक्षात आलं की बायको 2 दिवसापासून माहेर गेली आहे आणि चावी आता आपल्याच खिशात आहे. मुलगा एकच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. वाघिणीला एक जरी असला तरी वाघीण बिनघोर झोपते. कोंबडीला किती पिल्ला असतो तो?
30-35.
पुढं कोंबडी मागे 30-35. एक लक्षात असू द्या, जुने झाडं अंगणात किंवा शेतात असू द्या, जुनी झाडं फळ देत नाही पण सावली मात्र भरपूर देतात. आजकाल लोकांनी नेमकं सावलीची झाड काढून टाकली आणि शोची झाडं घरामध्ये आणून लावली. सुपुत्र मुलगा, मुलगा एकच पाहिजे भगत सिंगासारखा, 22व्या वर्षी शहीद होणारा मुलगा एकच पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. खबरदार माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या डेटाला हात लावला तर तुमच्या हात कलम केले जातील, असा आपल्या सैनिकांना कसून सांगणारा, निश्चयाचा म्यामेरू, अनेकांचा आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. घरामध्ये मुलगा एकच पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. निरोगी काया पतिव्रता जाय सुपुत्र मुलगा, हे आपल्या जीवनातलं सुख आहे. मग महाराज हित म्हणजे काय? हित ते करावे देवाचे चिंतन. तर हित म्हणजे काय? जो देवाचं चिंतन करतो, जो स्वतःच हित साधतो, त्याच्याबद्दल महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
आपण.